पद्मभूषण वसंतराव पाटील शासकीय रुग्णालय सांगलीमधील अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी वारसा हक्क अंतर्गत मधील आठ अ मिरज मधील नऊ अशा एकूण सतरा पात्र कर्मचाऱ्यांना वर्क ऑर्डर काढून देणार रोजगाराची हमी दिली. त्यांच्या या निर्णयामुळे अनेक कुटुंबाचे भवितव्य सुरक्षित झाले असून गरजू कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. डॉक्टर गुरव यांचे हे पाऊल सामाजिक बांधिलकीची जाण आणि कर्मचाऱ्यांप्रती असलेली संवेदनशीलता दर्शवते. यासाठी त्यांचा आज राष्ट्रवादी कामगार आघाडीतर्फे कामगार जिल्हाध्यक्ष मुजफ्फर भैया सनदी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी कामगार जिल्हा कार्याध्यक्ष सुहास बेलकर, जिल्हा उपाध्यक्ष विनोद मोरे, जिल्हा सचिव नितीन माने, मिरज विधानसभा अध्यक्ष रसूल अलमट्टी आणि कुपवाड शहर अध्यक्ष ज्योतिताई सरगर आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी मुझफ्फर सनदी, राष्ट्रवादी कामगार सांगली शहर जिल्हाध्यक्ष. आज अ, सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे सांगली सिव्हिलचे डीन मान्य डॉक्टर प्रकाश गुरव सर यांचा आज आम्ही राष्ट्रवादी कामगार पार्टीतर्फे भेटून त्यांचा सत्कार करण्यात आला. अ, रा- अ, कामगार अ, वारसा हक्क या अंतर्गत सांगलीमध्ये आठ व मिरजेमध्ये नऊ अशा जवळजवळ सतरा लोकांना त्यांनी वारसा हक्काखाली परमनंट भरती केलेली आहे. त्यानिमित्त त्यांचा आज आम्ही सत्कार करण्यात आला. आणि राष्ट्रवादी कामगार पक्ष हा सदैव कामगारांच्या पाठीशी आहे. कोणत्याही त्यांच्या अडीअडचणीमध्ये अ, कायम राष्ट्रवादी पा- पार्टी त्यांच्या सदैव पाठिंबा असणार आहे, पाठीशी राहील. अजितदादांचा एक वाक्य आहे की लोकांची कामं तुम्ही करा, लोक तुमच्या पाठीमागे सदैव राहतील. तर आज आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे. त्यानिमित्त आमचे सांगली अ, जिल्हा कार्याध्यक्ष सुहासदादा बेलकर, उपाध्यक्ष अ, माननीय विनोद मोरे साहेब, जिल्हा सचिव नितीन माने साहेब, अ, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष राजूभाई आलमट्टी आणि आमच्या कुपवाडच्या शहर अध्यक्ष अध्यक्ष ज्योतिताई सरगर यावेळी उपस्थित होते.